सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणी प्रत्यक्षदर्शीचा जबाब Zee 24 तासच्या हाती लागलाय. आवादा कंपनी बाहेर झालेल्या वादातील प्रत्यक्षदर्शीनं आपला जबाब नोंदवलेला आहे. 6 डिसेंबरला आवादा कंपनी बाहेर सुदर्शन घुले आणि देशमुखांमध्ये वाद झाला. सुदर्शन घुलेनं देशमुखांना जीवे मारण्याची धमकी सुद्धा दिली होती. या जबाबामुळे आरोपींच्या अडचणीमध्ये आता वाढ झाली आहे. त्याची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी विकास माने. विकास, प्रत्यक्षदर्शीचा जबाब Zee 24 तासच्या हाती लागलेला आहे. काय नेमके महत्त्वाचे मुद्दे या जबाबामध्ये आहेत?
नक्कीच आपण पाहतो की सरपंच देशमुख हत्या प्रकरणामध्ये महत्वाचे 6 जणांचे जबाब जे आहेत ते घेण्यात आलेले आहेत आणि हे प्रत्यक्षदर्शी आहेत. त्याच्यामध्ये जवळपास पाहिलं तर हा चहा पिणारा व्यक्ती आहे, त्याबरोबर त्या ठिकाणचा ऑफिस बॉय आहे, शिवाजी थोपटे असतील, हे संपूर्ण जे काही प्रत्यक्षदर्शी असतील ज्यांनी ही संपूर्ण घटना घडताना पाहिली होती, यांचे हे जबाब जे आहेत ते अतिशय महत्वाचे ठरणार आहे. कारण की याच जबाबामुळे या संपूर्ण घटनेतील जे आरोपी आहेत त्यांचे पाय अधिक खोलात जाणार आहे. कारण की ह्यांनी दिलेले जे जबाब आहेत ते न्यायालयाच्या समोर मांडले जाणार आणि न्यायालयाच्या समोर मांडल्याच्या नंतर नेमका काय निर्णय होतो हे महत्वाचं असणार आहे. आता जो आपण जबाब पाहतो आहे तो या ठिकाणी जो चहाच्या टपरीवरती चहा पिणारा प्रत्यक्षदर्शी होता त्याचा हा जबाब आहे. ज्या दरम्यान 6 डिसेंबरला 2024ला दुपारी 12:30 वाजताच्या सुमारास सुदर्शन घुले त्याच्या साथीदारासोबत आवादा एनर्जी कंपनीच्या गेटवरती पोहोचला होता. त्याचवेळी त्यांनी तिकडच्या जे वॉचमन होते त्यांना शिवीगाळ केली, त्यांना धमकावलेलं होतं आणि त्याचवेळी शिवाजी थोपटे हे देखील त्या ठिकाणी पोहोचलेले होते, जे या ठिकाणचे प्रकल्प अधिकारी आहे आणि त्याला सुदर्शन घुले याने वाल्मिक कराडचा माणूस आहे, कंपनी सुरू ठेवायची असेल तर 2 कोटी रुपये खंडणी द्या, अण्णाला द्या अशी धमकी दिली आणि ह्याचीच माहिती जी आहे ती सरपंच देशमुख यांना मिळालेली होती आणि देशमुख हे घटनास्थळावरती दाखल झाले. दाखल झाल्याच्या नंतर सुदर्शन घुले आणि त्याच्या साथीदाराने ही कंपनी बंद करू नये अशी विनंती जी आहे ती देखील केलेली होती. मात्र सुदर्शन घुले याने सरपंच देशमुख याला असं धमकी दिलेली आहे, तुला बघून घेऊ, तुला जिवंत सोडणार नाही अशी धमकी जी आहे ती सरपंच देशमुख यांना देण्यात आलेली होती. आणि हा संपूर्ण मजकूर जो आहे, तो जबाब आहे तो या ठिकाणच्या प्रत्यक्षदर्शीने या ठिकाणी नोंदवलेला आहे. श्वेता.
अगदी धन्यवाद विकास, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.